बिनकामाची शेती ही 100% काळपोटी जमीन तयार केलेली आहे. हे याच्यामध्ये तळ्यातील गाळ असतो, तो गाळ ह्या जमिनीमध्ये टाकलेला आहे आणि चौतरफ 1 फुटाचा थर येईल ह्या हिशोबानं गाडीच्या सहाय्यानं तळ्यातील गाळ टाकलेला आहे. असे शेतकऱ्याचा एक नादच खुळा आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे Bhagwan Talekar. जसं की आपण पाहत या व्हिडिओमध्ये, हे एका शेतकऱ्याने हे एकदम बंजर शेती म्हणजे पुरं मुरमाड असलेली जमीन, याच्यात काही कोणतंही पीक न येणारी जमीन होती, तर याच्यामधून या JCB सहाय्याने यांनी ते पूर्ण मुरुम हे हटवलेलं आणि याच्यामध्ये काळी माती भरलेली आहे. तळ्यातील गाळ असतो तो गाळ बी इतका जबरदस्त आहे, एकदम काळपोटी असलेला गाळ आहे आणि जबरदस्त गाळ आहे. या JCBच्या सहाय्याने सगळं मुरुम हटवून सनी थोडं लेवल करून सनी बऱ्यापैकी म्हणजे पूर्णतः लेवल केली ट्यूब लेवल सारखी आणि त्याच्यामध्ये ही काळी माती टाकलेली आहे. आता ह्या JCBच्या सहाय्याने ते पूर्ण लेवल करून ते मुरुम बाजूला उचलून जे गड्डे होते लेवल करून त्याच्यामध्ये माती भरण्यात आलेली काळी माती आणि 100% प्युअर शेती बनवलेली, जिथं काही न येणारा त्या शेतामध्ये आज त्या शेतामध्ये जबरदस्त माल येणार आहे, कारण की त्याच्यामध्ये तळ्याची प्युअर काळी माती टाकलेली गाळ, तो गाळ बी अनेक वर्षाचा, कमीत कमी 100-200 वर्षाचा गाळ असेल, तो जबरदस्त गाळ आहे त्याच्यामध्ये.